पंढरपुरात बीव्हीजी कंपनीच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून भाविकांच्या भावनांशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चक्क भाविकांकडून पैसे घेऊन चंद्रभागेचे पाणी तीर्थ म्हणून विक्री केल्याचा त्यांचा हा गोरखधंदा उघड झाल्याने भाविकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मंदिर समितीकडे काम करणाऱ्या बीव्हीजी कंपनीच्या खासगी सुरक्षा रक्षकांचा हा तीर्थ विक्रीचा धंदा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे महाद्वार घाटावर नदीत उतरण्यास भाविकांना प्रतिबंध करण्यात आला आहे. शिवाय या ठिकाणी बॅरिगेटिंग लावून बीव्हीजी कंपनीचे कंत्राटी सुरक्षा रक्षक नेमण्यात आले आहेत. मात्र हे सुरक्षा रक्षक नदीतील पाणी भाविकांना तीर्थ म्हणून विकत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आता या खासगी सुरक्षा कर्मचाऱ्यांवर मंदिर समिती व बीव्हीजी कंपनी काय कारवाई करणार याकडे राज्यभरातील भाविकांचे लक्ष लागले आहे.